नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना आवकाली 71 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकाली 130 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 2300 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 22 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली 17 क्विंटल, किमान दर 3400 रुपये, कमाल दर 3600 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पती आवकाली 70 क्विंटल, कमाल दर 3800 200 रुपये. जात आहे हायब्रिड अद्रक.